ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
अरे वा, आज घरात कुणीच नाहीये. चला गरम गरम चहा घेऊया.
प्रणाम आजी.
आलास? तू काय चोरून ऐकतोस का रे?
आजी ओळख पाहू मी तुझ्यासाठी काय घेऊन आलोय ते.
लवकर काय ते दाखव, मला वेळ नाहीये.
हे बघ.
आता हे काय नवीन?
अगं चिरमुले महाराजांनी सांगितलेलं आहे की दारिद्र्य रेषेखालील असलेल्या माणसांना मदत करावी, मग ती कोणत्याही स्वरूपाची का होईना. मी प्रवचन संपून बाहेर आलो, विचार करू लागलो. अचानक मला कल्पना सुचली,
कोणती?
ह्या लोकांवर एखादं पुस्तक लिहावं, त्यांच्या अडचणी, त्यांचे दुःख सर्व समाजासमोर मांडाव्या.
अरे मग तू लिखाणाचा मार्ग का निवडलास?
का निवडला म्हणजे काय निवडला? अगं मोठमोठे संत योगी समाज प्रबोधनाच्या कार्यासाठी लिखाणाचाच मार्ग निवडायचे. मी देखील त्याच मार्गावरून चालणार व लेखक होणार.
लेखक नंतर व्हा, आधी धड लिहायला शिका. अरे तू शाळेत असताना शुद्ध लेखनाच्या एका पानावर 10-10 चुका आढळायच्या तुझ्या.
अगं आजी, त्यावेळेला मी बाल अवस्थेत होतो.
तुझ्या ह्या अवस्थेत आणि त्या अवस्थेत काही बुद्धीचा परिणाम झालेला नाहीये.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी लेखक होऊ शकत नाही? तू मला आव्हान करतेस.
असा मूर्खपणा मी आयुष्यात करणार नाही.
कर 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 कर.
नाही नाही नाही. बरं केलं.
केलं?
काय केलं?
ठीक आहे, ते बघ तुला कोणतरी बोलवत आहे.
काय? हो का?
हो विसरले.
विसरलेस? कुठे कुठे बोलवलंय?
तिकडे तिकडे.
तिकडे बोलवलंय. थांबा, आलेस मी. कोण आहे? अरे कोण?
हिने चक्क मला आव्हान केलं. ठीक आहे, हिला देखील मी लेखक म्हणून दाखवतो.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देवाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. ओ, ओ. काय काय
नवीनच गुण तुझा कळला मला. काय सुंदर ग भक्तीचाच ठेवा.
काय?
सध्या बाजूला ठेवा जरा. नाही काय नाही, मी काय म्हणतो, मी देखील जडाच आहे.
काय काय
घरात एवढं कार्टून चॅनल असताना उगाच टीव्ही लावायचा प्रयत्न करतोय.
काय म्हणालास?
<laughs> काय नाही ग, काय नाही आई. आई तू बोलत राहा, तू बोल, पाहिजे ते बोल, तुला जे जे आठवेल, जेवढं आठवेल तेवढं तू बोल.
हा, अरे तो आपला श्लोक आहे नाही, तो मोठा. काय?
मोठा म्हणजे काय? मोठा म्हणजे काय? तो केव्हाच मोठा झालाय, किती दिवस झाले मोठा होऊन त्याला.
अरे तसं नाही, तो आपला श्लोक आहे ना मोठा लेखक होणार आहे.
मग डायरेक्ट मोठा.
हो.
तुम्हाला लोकांचं एक बरं आहे, तुम्ही लोक छोट्या गोष्टी कधी करतच नाही, डायरेक्ट मोठा.
काय? छे छे, मोठे.
बघ ना आता श्लोक आयुष्यामध्ये खतरूट कुठला, चार ओळी कधी त्यांनी खरडलेल्या नाहीत. आता तो डायरेक्ट लिहिणार आहे, डायरेक्ट लेखक होणार आहे आणि डायरेक्ट मोठा लेखक होणार आहे.
तू माझ्या नातवांना काहीच बोलायचं नाही.
नाही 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 काय हो नातू कोणाचे म्हणजे, म्हणूनच मला शंका वाटते ना.
नातू कोणाचे आहेत? काय म्हणाला?
नाही चुकून बोललो, बोलून चुकलो, काहीतरी चुकलंय माझं, पण मी आता जरा बरोबर बोलतो ते.
हा हा,
काय माहिती, या मोठ्या माणसांची एकच चूक झालेली आहे की त्यांनी या छोट्या माणसाच्या पोटी जन्म घेतलेला आहे.
बरोबर आहे.
काय झालं? हा खरंच बरोबर आहे.
हो.
या सगळ्या महान विभूतींना पाळता पाळता माझी मात्र पार मूर्ती होण्याची वेळ आलेली आहे.
अरे तुला माहितीये, समीर सुद्धा म्हणत होता की तो एक मोठा मूर्तिकार होणार आहे आणि तुझे मूर्ती बनवणार आहे.
बर, असं बोलला ना तो, बोलणारच. जिवंतपणीच आपल्या बापाचा पुतळा बनवणारा हा जगातला पहिला दिव्य मुलगा असणार आहे.
माझ्या नातवांना काही बोलायचं नाही, गप बस.
तू आत बस.
ठीक आहे.
ऐकलं हिनं चक्क, हिनं चक्क माझं ऐकलं. अरे या या, प्रणाम प्रणाम लेखक माशय प्रणाम.
प्रणाम. कमाल आहे, मी अजून एकही अक्षर लिहिलेलं नाहीये आणि माझ्या प्रतिभेची ख्याती ह्यांच्यापर्यंत पोहोचली. आश्चर्य.
अरे आश्चर्य असलं, यात काही आश्चर्य नाहीये. दुपारच्या बातम्यांमध्ये ऐकलं ना मी, ठळक बातम्यांमध्ये ही तुझी पुसट बातमी देखील येऊन गेली जाता आता.
खरंच?
खरंच म्हणजे अरे येडाबिडा आहेस की काय, बातम्या यायला लागल्या. अरे बाबा, घरची सगळी माणसं अगदी आजी सकट तुझ्या लेखनाची पब्लिसिटी करताय, जाहिरात करताय तुझी. हा
अहो बाबा, पण मी अजून एकही अक्षर लिहिलेलं नाहीये, मला काही सुचतच नाहीये.
का रे,
मला मदत करा ना.
तुला मी मदत करू?
हा
आता तुला काय मदत बरं करतो, तुला मदत करतो. हा मला सांग, विषय काय रे तुझ्या लेखनाचा?
हा, माझा विषय दारिद्र्य रेषेखालील माणसं.
अरे बापरे, दारिद्र्य रेषेखालील माणसं का?
हा
मी काय म्हणतो बाळा, की कोणत्याही विषयावरती लिहायचं झालं ना तर मुळात अगोदर थोडासा अनुभव असला पाहिजे, बरंचसं निरीक्षण असलं पाहिजे.
हा हा हा
अनुभवाशिवाय आणि काय बोलतोय मी, बघितलं, कठीण कठीण असतं सगळं. अनुभवाशिवाय आणि निरीक्षणाशिवाय सगळं काही व्यर्थ असतं बाळा.
हा, कळलं.
काय समजलं?
अनुभव व निरीक्षण कळलं कळलं.
आणि हा गेला पण अनुभव आणि निरीक्षण. मी काय बोललो मलाही धड कळलेलं नाही, याला काय कळलंय कोणाला? आता मला काय अनुभव येतील ते सहन केलंच पाहिजे आता.
श्लोक, ए श्लोक,
प्रणाम आई.
अरे काय अवस्था तुझी, काय झालंय?
काय झालं?
अरे कसले कपडे घातलेस तू? थांब, मी तुला दुसरे कपडे आणून देते, लगेच बदल.
अगं नको, अगं हे नवीनच कपडे आहेत.
हा,
रात्रभर मेहनत करून मी अशी अवस्था करून घेतली आहे.
तू नवीन कपड्यांची अशी अवस्था केलीस का?
गरिबीचं आयुष्य मला जगायचंय.
पण आपण कुठे श्रीमंत आहोत?
आपण गरीबही नाही आहोत.
अरे बाळा, गरीब आणि श्रीमंत ह्याच्यामध्ये तर जास्त फरक राहिलेला नाहीये.
अगं पण मला त्यांची अडचणी व दुःख जाणून घ्यायचंय.
आधी आमचं दुःख जाणून घे.
बोल आई बोल, काय दुःख झालंय तुला, बोल.
तुमचे हे निरनिराळे छंद सांभाळण्याचं दुःख आहे मला.
अगं पण हे समाज प्रबोधनासाठी व जनकल्याणासाठीच करतो आहे ना मी हे.
आधी आमचं कल्याण कर रे बाळा.
आज्ञा कर माते.
नको, त्यापेक्षा मी जाते.
अगं आई थांब, काय झालं?
काय झालं म्हणजे? तुला एक काम सांगितलं तर त्याची दोन कामं करून ठेवशील.
आई आज्ञा दे.
देव आज्ञा दे.
आ
देवा ह्याला प्रज्ञा दे.
प्रज्ञा <laughs> म्हणजे ती सी विंग मधली सरपोतदारांची कनिष्ठ कन्या.
नाही, प्रज्ञा म्हणजे बुद्धी. देवा ह्याला बुद्धी दे रे.
मी आता असंच वैराग्याचं जीवन व्यतीत करणार आहे.
जे करायचंय ना ते ठामपणे कर, नाहीतर हे तुमचे सगळं छंद सांभाळता सांभाळता ना तुमच्या बाबांना वैराग्याचं जीवन व्यतीत करावं लागेल.
मी आता मोठा लेखक होणार आहे.
हो आ हो, पण त्याआधी मला एक सांग, हे हे असं राहायची कल्पना तुला कशी काय सुचली?
सुचली नाही, बाबांनी सुचवली.
अरे देवा, ह्यांच्या बाबांना पण बुद्धी दे.
काय झालं
काय नाही म्हणतात ना, गुण नाही पण वाण लागतो. तुमच्या बरोबर राहून तुमचे बाबा पण बिघडलेत.
आई?
म्हणजे काय?
आईने ना माझ्या आवडीचा शिरा केला होता, केला होता पॉपसाठी, पण मीच उचलून आणला. बरं झालं मीच आधी किचन मध्ये गेलो. त्या आजीने पकडलं होतं, <laughs> पण आजीला मी थाप मारली की आईने माझ्यासाठी शिरा केलाय म्हणून. चला खाऊया शिरा.
सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, वहां पैदल ही जाना है.
काय चाललंय तुझं?
प्रणाम दादा.
प्रणाम गेला खड्ड्यात. मला आधी सांग तुझं काय चाललंय काय?
काही नाही, गाणं गुणगुणत होतो.
हो ना, पण ते मला
उकडतंय का? थांब पंखा लावतो.
अरे उखडत नाहीये मला. मला असं म्हणायचं की तू ते गाणं मला
माझं उद्दिष्ट एकच आहे, मी खूप मोठा लेखक होणार आहे.
खड्ड्यात गेला तुझा लेखक. मला आधी सांग तू मला
एक काम कर, तू प्रयत्न कर, तोपर्यंत मी माझी पूजा आटपून येतो.
ए मी प्रयत्न करतोय ना, मग तू ओळखण्याचा प्रयत्न कर ना, किंवा जरा पेशन्स ठेव.
हा हा.
मला असं म्हणायचं की तू हे गाणं मला उद्देशून म्हणत होतास ना?
अरे दादा, का तू असे जड जड शब्द बोलतोस आणि स्वतःच्या आणि माझ्या जीवाचे हाल करतोस? आ अरे हे गाणं मी तुला उद्देशून बोलत नव्हतो, मी असंच गुणगुणत होतो.
अच्छा, असं गुंग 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 गुंगुणत होतास, मग गुणगुण गुणगुण.
हा हा. एक दादा, तू शिरा का खातोयस?
हो, एवढा शिरा ताणून का बोलतोयस? साधा तर शिरा खातोय मी.
अरे म्हणून काय शिरा आदाशासारखा खायचा का? अरे आपल्या ह्या जगात कित्येक लोकांना आवडीचं काय तर पुरेसं देखील अन्न मिळत नाहीये, त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. लूटमार, खून खराबी, चोरी ह्याचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. आपापसात भांडणं सुरू झालेले आहेत, त्यामुळे देश आतून असा पोखरायला सुरुवात झालेली आहे. युद्ध झालेलं आहे, ते युद्ध महायुद्धाचं रूपांतर घेतलेलं आहे. त्यानंतर अणुबॉम्ब एकमेकांवर टाकत आहेत आणि त्यामध्ये तू शिरा खातोयस. संपलं, सगळं संपलं.
मला माहित नव्हतं की मी शिरा खाल्ल्यामुळे दोन देशांमध्ये महायुद्ध होतील, एकमेकांवरती अणुबॉम्ब फेकले जातील. <laughs> बस ठरलं ठरलं, या जागतिक शांततेसाठी आजपासून माझा शिरा बंद.
नोकरी सोडून द्यावी आता, कंटाळा आला. किती मेहनत करायची मूर्ख माणसांसाठी. जया, ए जया,
अरे तुम्ही आलात, मला हाक तरी मारायची.
हा काय नव्हतो मारा, मी राग भैरवी गात होतो.
आता माझ्याकडे पाठ करून हाक मारली तर मला कसं कळणार? मी समोर असताना हाक मारायची ना.
अरे आता समोर असताना हाका मारायची काय गरज आहे?
हो तेही खरंच आहे म्हणा.
ए रे,
तुम्ही एवढे चिडलायत का?
चिडलात का म्हणजे काय? चिडलात का म्हणजे काय? अरे आपली मुलं काय करतात काय माहिती की नाही तुला?
काय करतायत, काय झालं ते तरी सांगा.
काय ना, आपल्या मुलांवरती अजिबात लक्ष म्हणून नाहीये तुझा.
ओ पण काय झालंय
ऐक काय झालं ते, ऐक ऐक, बघ इकडे ऐक.
बोला.
मला तिसऱ्या मजल्यावरचे वझे भेटले होते, वझे, आणि ते मला म्हणाले की आपला मुलगा श्लोक हा दारोदारी घरोघरी जाऊन भिका मागतोय म्हणून म्हणाले.
वजे भिका नाही, भिक्षा. आणि तुम्ही एवढे चिडताय का? मला तर श्लोक सांगत होता हे सगळं करायची आयडिया तुम्हीच त्याला दिलीत म्हणून.
मी
तुम्हीच त्याला अनुभव आणि निरीक्षण करायला सांगितलं ना? हा बोला ना, बोला आता, बोला. नाही बोलत आहे, वाचा बंद झाली आता. मी चहा आणते तुम्हाला.
वाचा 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 बोलून गेली मला नुसती. काय या घरामध्ये चाललंय मला काही कळत नाही. कठीण आहे या घरा.
प्रणाम बाबा.
घरात यायला परवानगी आहे तुला, ये ये, अजून एक पाऊल पुढे ये बाबा. बस. हे काय चाललंय? हे काय भिका मागणं चाललंय वाटतं, भिक्षा भिक्षा मागणं चाललंय.
हो हो.
शाबास रे, शाबास शाबास. बरं मी काय म्हणतो, आजपासून मी एक काम केलं बरं का.
काय?
आपला सेवक आहे ना सेवक, त्याला मी सांगितलं की आजपासून तुझा बिछाना आपल्या खाली जे पिंपळाचं झाड आहे ना तिकडे नेऊन टाक म्हणून सांगितले त्याला.
हा, बाबा
बाबा काय रे बाबा, मी तिकडे चुकीचं काय रे बोलतो बाबा? बिछाना तरी काय तुला गरज काय, अनुभव पाहिजे बिछाना नाही, तुला ती फाटकी चटईच तिकडे घालून दे असं मी सेवकला सांगितलेलं आहे.
बाबा,
अरे हो, आणि आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली तुला. तुला ते चिरमुले महाराजांच्या प्रवचनाला जायला तुला लांब जावं लागतं, बसनी जावं लागतं, पण आता तू गरीब झालायस नाही का, त्यामुळे तुझ्याकडे बसनी जायला पैसे नाही आहेत, त्यामुळे रोज तुला आता पायपीट करत जावं लागणार रे बाबा.
ह्यामध्ये काही सवलत?
काय मिळणार नाही.
हा हा
इकडे इकडे. अरे मूर्ख माणसा, सांग का म्या कुठला अनुभव घेतोय, गरिबीचे अनुभव घेतोय.
हा,
हे असे अनुभव घ्यायचे नसतात. आपल्या आजूबाजूच्या घडणाऱ्या परिस्थितीच्या अनुषंगातून आणि त्यातून मिळणाऱ्या बोधातून माणूस नेहमी बरंच काहीतरी शिकत असतो. त्याच्यासाठी असली थोतांड करण्याची गरज नसते. मला सांग, उद्या समजा तू हत्या किंवा आत्महत्या या विषयावरती समजा पुस्तक लिहित असशील तर तू काय लोकांच्या हत्या करणार की स्वतः आत्महत्या करणार? बोल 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 बघू, बोल बोल.
नाही नाही
मग नाही ना करणार?
नाही.
चुकलास ना म्हणजे?
हो हो, मी चुकलो.
चूक चूक चूक, काही हरकत नाही. अरे माणूस हा नेहमी चुकतच असतो आणि केलेल्या चुका कायम सुधारतच असतो, त्यालाच तर म्हणतात माणूस. आणि तू चुकलायस म्हणजे योगायोगानं तू माणूस आहे सिद्ध झालं की.
बाबा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.